Pune शहरात स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असणाऱ्या विद्यार्थिनीला प्ले बॉय असल्याचं सांगत तिच्याच महाविद्यालयात शिकणाऱ्या एका विद्यार्थ्याने विनयभंग केल्याची धक्कादायक घटना पुण्यातील विश्रामबाग पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडली आहे. सांगली जिल्ह्यातील तरुणी जी सध्या पुण्यात राहून स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करते, तिचा कमलेश उर्फ कार्तिक गेहलोत नावाच्या तरुणाने विनयभंग केला. आरोपी हा त्या तरुणीच्या सांगलीतील महाविद्यालयात सिनियर होता. फेसबुकच्या माध्यमातून या सिनियरने पीडित तरुणीशी संपर्क साधला. सुरुवातीला साधा संवाद वाटणाऱ्या चॅटचा ओघ धक्कादायक दिशेने वळाला. मी प्लेबॉय आहे, तुला मजा हवी आहे का, असं अश्लील मेसेज आरोपीने पाठवले. यावर त्याने स्वतःला पैसे घेणारा प्लेबॉय असल्याचं जाहीर केलं. तुला जे हवं ते मी करीन, पण त्यासाठी मला पैसे दे, असे थेट प्रस्ताव देत अनेक अश्लील मेसेज या तरुणाने पाठवले. हा मेसेज पाहून या तरुणीने कुटुंबीय आणि मित्रांना याबद्दल माहिती दिली. त्यांच्या सल्ल्यानुसार तिने थेट विश्रामबाग पोलीस ठाणं गाठलं आणि आरोपी विरोधात तक्रार दाखल केली. या संदर्भात पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून आरोपीची ओळख पटली आहे. कमलेश उर्फ कार्तिक गेहलोत असं या आरोपीचं नाव आहे. लवकरच नोटीस बजावून चौकशीसाठी या आरोपीला बोलवलं जाणार आहे. या प्रकरणी सखोल तपास करून कायदेशीर कारवाई होईल असं पोलिसांकडून सांगितलं जात आहे. हा प्रकार आपल्याला एक धडा देतो. ऑनलाईन संवाद करताना नेहमी सावध राहा. ओळख नसलेल्या व्यक्तींशी संवाद साधताना विचारपूर्वक पावलं उचला. आणि अशाच क्राईमच्या बातम्या पाहण्यासाठी सिविक मिरर पाहत राहा.